अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आपल्या घरात कोणते फोटो असावे किंवा कोणते नसावे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमच्या घरात हे तीन फोटो तुम्ही तुमच्या घरात लावल्याने तुमच्या घरातील बिघडलेले कामेही पूर्ण होतात आणि तुमचे ज्या काही इच्छा आहेत त्यासुद्धा सर्व पूर्ण होतात. आणि हे तीन फोटो जर तुमच्या घरात लावले तर तुमचं भाग्य बदलतं आणि तुमचं घर हे शांत आणि सुखा समाधान राहतं. तर आज आपण पाहणार आहोत हे तीन फोटो कुठले. तर पहिला फोटो हा तुम्हाला दिसतच असेल, श्रीकृष्ण आहे ना, ते कालिया नागावर उभा राहून नृत्य करते. हा फोटो तुमच्या घरात साऊथ कोपऱ्याला लावायचा आहे. तर आपल्या आपल्या घरात काय करतो आपण, देवी देवतेचं फोटो लावतो. का लावतो? का तर आपला विश्वास असतो की भगवंत आपल्याबरोबर आहे, आपल्याला सर्व संकेत मिळतात. त्यामुळं आपण आपल्या घरात देवांचा वास राहावा म्हणून फोटो लावतो. आपल्या मनाला शांती भेटते की आपल्या घरात छान असं फोटो लावलं की घरातील वातावरणही प्रसन्न होतं. त्यामुळे हा फोटो तुमच्या घरात अवश्य लावा. हा फोटो लावण्यामागचं कारण म्हणजे जर तुमच्या कुंडलीत राहू आणि केतू हा ग्रह असतील तर ह्या ग्रहाला शांत करण्यासाठी हा फोटो लावायचा. तर हा फोटो काय दर्शवतो, श्रीकृष्णाने कालिया नागाच्या डोक्यावर नृत्य करते. तर का करतो, तर कालिया नागाने सर्व गोकुळाला त्रास दिलता आणि त्याचं सर्प म्हणजे त्यांचं विष सगळ्या यमुना नदीत पसरलं होतं, त्यामुळे ते पाणी पिण्यात अशुद्ध होतं. तर कृष्णाने कालिया नागाच्या डोक्यावर बसून त्या सर्व गावकऱ्यांच्या दुःखातून मुक्ती केलती, म्हणून ते आपलं दुःख दूर करण्यासाठी हा फोटो आपल्या घरात अवश्य लावा. तुम्हाला जर काही कितीही मोठं संकट असेल, तुम्हाला दुःख असेल, तुम्हाला मन शांत नसेल तर हा फोटो तुम्ही तुमच्या साऊथ कोपऱ्याला लावा, म्हणजे साऊथ दिशेला लावा. त्याने काय होईल, तुमच्या कुंडलीतील राहू तर शांत राहीलच, परंतु तुमचं मन अशांत असेल तेही दूर होईल. तर हा दुसरा फोटो म्हणजे उभी राहिलेली माता लक्ष्मी. तर तुम्ही बघू शकता ही माता लक्ष्मीचा उभा राहिलेला फोटो आहे आणि माता लक्ष्मीच्या हातातून असं धन खाली पडत आहे आणि ते एका मटक्यात साचत आहे. हा फोटो पण आपल्याला आपल्या नॉर्थ म्हणजे दक्षिण दिशेला लावायचा आहे. त्याने पण आपल्या घरात लक्ष्मीची कमतरता राहत नाही. त्यामुळे तुम्ही हा फोटो अवश्य लावा. त्याने तुमच्या घरात कधीही धान्याची कमी पडणार नाही. धनधान्याने तुमचं घर भरून राहील आणि तुमच्या सर्व इच्छाही पूर्ण होतील.
हा तिसरा फोटो म्हणजे नरसिंह सरस्वती. जीवनात बिघडलेली कामे पूर्ण होतील. हे चित्र म्हणजे नृसिंह भगवानचं आहे. ते साऊथ दिशेला लावायचं आपल्याला. कितीही मोठा तुमच्या घरात वास्तुदोष असेल, तुमच्या कुंडलीत कितीही मोठा ग्रह जर बसला असेल तर तो स्ट्रॉंग करण्यासाठी नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो आपल्या साऊथ दिशेला नक्कीच लावा. त्याने काय होईल, आपले जे मंगळाचे आपल्यावर परिणाम वाईट कितीही असतील तर ते वाईट परिणाम मंगळाचे निघून जातील. तर आपल्याला ह्या फोटोला सकाळी उठून आंघोळ करून सिंदूर लावायचा आहे. सिंदूर हा लाल रंगाचा लावा. नंतर ह्या कुंडलीत आपला असं केल्यानं आपल्या कुंडलीतील ग्रह हे शांत होतात आणि शुक्रग्रहही मजबूत होतो. आपल्या भोवताली आपल्याला जर शुक्रग्रहाची कमी असेल तर कुठलीही कामं बिघडतात असं म्हणतात. म्हणून नरसिंह सरस्वती महाराजांचा फोटो आपल्या साऊथ दिशेला नक्कीच लावा. आपण आता हे जे तीन फोटो लावले आहेत त्या तीन फोटोची तुम्ही रोज पूजा करा. तुम्ही त्यांच्या पुढं नतमस्तक व्हा. अरे नुसतं भिंतीला लावले म्हणून तुम्ही लावायचं म्हणून लावू नका. त्यांची रोज तुम्ही मनोभावे पूजा करा, त्यानेच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि आपण काय करतो, आपल्या मोबाईलच्या वरच्या स्क्रीनवर पण फोटो टाकतो. तर तुम्ही तसं मोबाईलच्या स्क्रीनवर फोटो लावू नका, कारण आपण कसं मोबाईल घेऊन बाथरूमला पण जातो ना, तर आपण हे घाण अस्वच्छ हात हे आपले त्या स्क्रीनला लागतात, त्यामुळे ते आपले अशुद्ध हात हे आपल्या देवाला पण स्पर्श करतात. त्यामुळे जर तुम्हाला फोटो देवांचे लावायचे असतील तर तुम्ही आतमध्ये व्हॉट्सअप, स्नॅपचॅट हे ॲप असतात ना, त्याच्या आतमध्ये लावले तरीही चालेल, परंतु तुम्ही स्क्रीनच्या मोबाईलवर तुम्ही हा देवाचे फोटो लावू नका. आपला कधी पाय चुकून मोबाईलला लागतो ना, त्यामुळे तुम्ही असं करू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.